नमस्कार. श्रावण महिना आता संपलेला आहे. आता गणपतीची लगबग सुरू झालेली आहे. आपल्या सर्वांच्याच घरी गणपती येणार आहेत. तर गणपती बाप्पा हे कसे आहेत? हे सुखकर्ता आहे, म्हणजे आपल्याला सुख देणारे आहेत, सर्व आपल्या दुःखाचा नाश करणारे आहेत, अनाथांचा नाथ आहेत. ह्याच अर्थाचे एक भजन आता आपल्यासमोर मी सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया गणपती बाप्पाचे भजन. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो या स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची, वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा आली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. पहा आली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाण खोबरनी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, कर भक्षण आणि रक्षण, तूच माता तूच पिता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतीन कारे सुखाचे. देवा जाणून गोड मानून, देवा जाणून गोड मानून, द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.